नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर उद्या आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा, जिलाच आपण शरद पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. तर अतिशय महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. तर पौर्णिमा तिथी ही उद्या दुपा दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी ती संपणार आहे. तर आपल्याला सोमवारी रात्रीच कोजागिरीची जी पूजा आहे तर ती करायची असते. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून आपण साजरी करत असतो आणि या दिवशी आपण चंद्र, कुबेर, माता लक्ष्मी आणि भगवान इंद्र तर यांची रात्री बाराला पूजा करत असतो. तर या दिवशी या कोजागिरीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये या पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे आणि यासोबतच एक दिवा देखील लावायचा आहे. तर तो कधी आणि कसा लावायचा तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर स्वस्तिक कधी काढायचे तर बघा, दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी ही लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही कधीही स्वस्तिक हे काढू शकता. इतकंच की पौर्णिमा पौर्णिमाचे जे आपण सत्यनारायण करत असतो तर ते सोमवारी आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचे आहे. सत्यनारायण करण्याच्या आधी स्वस्तिक काढले तर अतिउत्तम. तर हे तुम्ही स्वस्तिक का काढता तर स्वस्तिक हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे आणि हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह हे मानले जातात, त्यातीलच हे एक स्वस्तिक हे एक शुभचिन्ह मानले जाते. तर स्व म्हणजे चांगला आणि स म्हणजेच शक्तिशाली शक्तिशाली किंवा अस्तित्व आणि क म्हणजेच करणारा. तर चांगली शक्ती प्रदान करणारा, चांगलं अस्तित्व प्रदान करणारा असं हे शुभचिन्ह आपल्याला घरामध्ये काढायचे आहे. तर यामुळे सकारात्मकता आपल्या घरामध्ये येईल. तर मुख्य दरवाजाचा उंबरठ्यावर आपल्याला उद्या सकाळी हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच आपला मुख्य दरवाजा जो असतो तर त्याच्या मध्यभागी आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर हे काढण्याचे देखील काही नियम आहे. तर काढताना एका ठिकाणाहून एक केंद्रबिंदू एका केंद्रबिंदूने सुरुवात करावी आणि त्याच केंद्रबिंदूने ती रेष पूर्ण करायची असते. त्यासोबतच स्वस्तिकमध्ये चार बिंदू असतात तर ते देखील आपल्याला ठेवायचे असते आणि दोन बाजूनी दोन रेषा देखील आपल्याला उभ्या या ओढायच्या असतात. तुमचं घर भाड्याचं असेल तरीही तुम्ही स्वस्तिक हे काढू शकता. स्वस्तिक काढण्याआधी आपल्याला द दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काढायचा आहे आणि स्वस्तिक हे दरवाजावर काढायचं आहे तर सेफ्टी डोरवर काढू नका. आपल्या घरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा सारखाच नसतो, त्याच्या मनामध्ये कोणते चांगले किंवा वाईट विचार आहेत तर हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळेच तो आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्या स्वस्तिकवर त्याची नजर पडते आणि त्याच्या मनातील जे काही वाईट विचार, नकारात्मकता असते तर ती त्याच ठिकाणी नष्ट होते आणि ती आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीवर ती त्याचा दो परिणाम होत नाही. त्यानंतर दुसरं स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. तर स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णा ही वास करत असते. तर आपण ज्या ठिकाणी स्वयंपाक करतो, जे आपला जो ज्या ठिकाणी आपला गॅस ठेवलेला असतो तर त्याच्या मागची भिंत, तर त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये अनेक वाईट चांगले विचार हे येत असतात आणि आपण बनवत असलेल्या स्वयंपाकामध्ये ते वाईट विचार हे येतात आणि अन्नाद्वारे सर्वांना ते लागले जातात. त्यामुळे तुमचं लक्ष स्वयंपाक करताना त्या स्वस्तिककडे जर गेलं तर तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक किंवा वाईट विचार येतात तर ते तिथेच नष्ट होतात, ते अन्नामध्ये उतरत नाही. त्यानंतर तिसरं स्वस्तिक हे आपल्याला आपल्या ज्या आपण महत्त्वाच्या वस्तू ठेवतो, पैसे ठेवतो किंवा सोनं ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला हे एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर देवघराच्या मागील जी भिंत असते तर त्या ठिकाणी देखील आपल्याला हे एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच एक स्वस्तिक आपल्याला आपले मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर त्या त्यांच्या तेथील ते ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात तर त्यांच्या पाठीमागील किंवा समोरील जी भिंत असते तर त्या ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकची हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीप लावून ओवाळून त्याची पूजा करायची आहे. खूप सकारात्मक गोष्टी घरामध्ये घडतील किंवा सकारात्मकता घरामध्ये वाटायला लागेल. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्या त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यानंतर रात्री बाराला इंद्र, माता लक्ष्मी तर हे पृथ्वीवर भ्रमण करतात आणि कोण जागरती, कोण जागे आहेत आणि कोण सेवा करतायत आणि जे, जे जागे असतात, जे सेवा करतात तर त्यांच्यावर ते प्रसन्न होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. पण तुम्हाला काही हेल्थ प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशा वेळी नाही जागे राहिले तरीही ठीक आहे. त्यासोबतच आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला फुलवात टाकायची आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला उजव्या किंवा डाव्या बाजूला ठेवायचा आहे. तर दिव्याखाली आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याची वात ही वरती येईल या पद्धतीने आपल्याला लावायची आहे आणि त्यानंतर दिवा ठेवल्यानंतर दिव्याला देखील हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये येऊन सेवा करायची आहे. तर हा दिवा देखील आपल्याला रात्री बारा वाजता लावायचा आहे.